श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी हे व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, एका ताईने मला मेसेज केला की दुर्गा सप्तशती पाठ कसा करायचा. आता त्याची व्हिडिओ टाकलेली आहे, नऊ अकरा कसे करा सॉरी नऊ त्यानंतर चौदा एक अठ्ठावीस पाठ कसे करायचे हे आपण व्हिडिओ आहे, एक माझी जुनी आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये आता दुर्गा सप्तशती पाठ कसा करायचा तो बघू, कारण की बरोबर आहे बरेच जणांना ते कन्फ्युजन आहे, कारण की ग्रंथामध्ये अजून काही पण आहे स्तोत्र आहे, तर हे पाठ कसा करायचा आपण आजच्या व्हिडिओमध्ये ते आणलेले. तर बघा, हा दुर्गा सप्तशती ग्रंथ आहे, हा जरा बाइंडिंगचा आहे, आपल्याकडे छोटा पण आहे, तर हा बाइंडिंगचा आहे, तो मला मी हाच वाचते, म्हणजे मला चष्मा असल्यामुळे मला हा वाचायला जरा चांगला वाटतो, सोपा वाटतो म्हणून, अक्षर पण मोठं याचं. तर बघा, हा दुर्गा सप्तशती ग्रंथ हा बाइंडिंगचा आहे. आता हा टिकाऊ पण आहे आणि याच्यात अक्षर पण मोठं आहे म्हणून मी हा दाखवते आहे. तसं काही हे नाही, तुम्ही छोटं पण घेऊ शकता, हा पण आपल्या कुठलाही जो असेल तो घ्यायचा. तर हा दुर्गा सप्तशती ग्रंथ आहे. तर याच्यामध्ये बघा, आपल्याला सुरुवातीला जेव्हा आपल्याला पाठ करायचा आहे तर पाठाचे नियम आपण बघितले मागच्या व्हिडिओला, पुन्हा सांगते. फक्त पाठ काळामध्ये काळं काही घालायचं नाही, परान्न खायचं नाही आणि जमिनीवर बसायचं नाही, एक चांगलं आसन घ्यायचं. त्यानंतर देवाला दिवा लावायचा, दिवा देवासमोर बसायचं, वाचायचं आणि पा हे ग्रंथ हातात घेऊन वाचायचा नाही, ग्रंथ पाटावर ठेवूनच वाचायचा. ग्रंथासाठी एक कपडा असायचा, म्हणजे देवीला एक कपडा, म्हणजे आपण देवीचे कसे आता कपडे असतात तसे देवीला एक कपडा म्हणून, देवीला एक वस्त्र म्हणून ह्या ग्रंथाला एक कपडा असावा, बिगर कपड्याचा तो असू नये. हे सगळं ते आपल्याला ह्या ग्रंथामध्ये ना थोडे नियम पण दिलेले आहेत. मंगळवार शुक्रवारपासून वाचन सुरुवात करावी वगैरे. आता आपल्याला नवरात्रात करायची म्हणून मी आता सांगते, पण वाचन आपल्याला मंगळवार सुरुवातपासून काही संकल्पित पाठ करायचे असेल तर करू शकता. हे कुलदेवीची सेवा काय आहे, कशी करायची हे इथं दिलेली आहे, इथं माहिती दिलेली आहे. त्यानंतर बघा, आता इथे दुर्गा सप्तशतीचं माहिती दिलेली आहे, म्हणजे नियम दिलेले इथं. इथं दुर्गा सप्तशतीचे नियम दिले. सगळ्या ग्रंथात हे हेच आहे, फक्त याच्यात मोठं अक्षर आहे आणि बाइंडिंगचं आहे, फक्त एवढंच आहे. हे नियम दिलेले, पाठ वाचायचे नियम दिलेले त्याच्यात दिलेले आहे. बघा, दुर्गा सप्तशती पाठ वाचताना पूर्वाभिमुख बसावं, म्हणजे पूर्वमुखी बसायचं. त्यानंतर पूर्व किंवा उत्तर दिशेला बसायचं, तोंड करून बसायचं. अंगावर धुतलेलं वस्त्र घालायचं.
म्हणजे जे आपण रात्री झोपताना घालतो ते नाही घालायचं. त्यानंतर गाऊन वगैरे घालून नाही करायचं, एकतर ड्रेस किंवा साडी घालून करायचं. काळं कुठलं वस्त्र घालायचं नाही, धुतलेलं वस्त्र, स्वच्छ वस्त्र असेल ते घालायचं. ग्रंथ ठेवण्यासाठी एक पाट घ्यायचा, पाटावर ग्रंथ ठेवून वाचायचा, हातात ग्रंथ घेऊन वाचायचा नाही. आणि स ग्रंथ म्हणजे सप्तशती वाचताना, दुर्गा सप्तशती वाचताना आपल्याला स्वतःला आवाज ऐकू येईल इतका वाचायचा, मनातल्या मनात वाचायचा नाहीये, मोठा कर्कश आवाजात पण वाचायचा नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर पा एका आवाजात म्हणजेच एका लाईन वाचायचं, मध्येच एक शब्द एकदम मोठा मध्येच छोटा असं नाही, एका आवाजात सरळ वाचायचं आहे तो. त्यानंतर पाठ वाचताना आपल्याला मध्येच उठायचं नाही असं सांगितलंय त्याच्यामध्ये. पाठ वाचताना मध्येच उठायचं नाहीये. ढेकर जांभळी शिंक आली, आता ढेकर जांभळी शिंक येते तर आलं तर आपल्याला असं आचमन करायचं आहे, तीनदा करायचं असतं असं, त्याला म्हणतात स्तोत्र आचमन, स्तोत्राचमन म्हणतात त्याला, ते करायचं आहे. पाठ हा शक्यतो भोजन करून वाचू नये, पण मराठी पाठ चालतो. जर आपल्याला नाही शक्य झालं तर आपण वाचून मरा जेवण करून वाचला तरी चालतो. त्यानंतर आता इथे आलं स्वामी स्तवन. आता इथे आलं स्वामी स्तवन. आपल्याला हे स्वामी स्तवन वाचायचंय. हा, स्वामी स्तवन वाचायचंय. नंतर आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र घ्यायचा आहे. त्यानंतर एक माळ नवार्ण मंत्र घ्यायचा आहे आणि एक माळ गायत्री मंत्र घ्यायचा आहे. येत आहे बघा, आले शेवट. गायत्री मंत्र, नवार्ण मंत्र, श्री स्वामी समर्थ मंत्र घ्यायचंय. त्यानंतर हे अवतरणिका आहे, इथं वाचायची आवश्यकता नाहीये ही अवतरणिका. मग डायरेक्ट देवी कवच पासून सुरुवात करायचं आहे. आपल्याला वेळ असेल तर आपण वाचू शकता, पण आवश्यकता नाहीये. पण जर वेळ असेल तर नक्की वाचा. त्याचे सुद्धा काय म्हणजे आहे ते सुद्धा महत्वाचं आहे, परंतु आजकाल तेवढा वेळ नाही आणि हे पहिल्यापासून आता हे एक्स्ट्रा वाढले याच्यामध्ये म्हणून, नाही तर पहिले डायरेक्ट दुर्गा देव्या कवच पासून होतं म्हणून आपण ते वाचायला सुरुवात करत होतो. त्यानंतर पाठविधी आहे, मंगलाचरण आहे, त्यानंतर श्री दुर्गा स्तोत्र नामस्तोत्र आहे. तर आपल्याला हे जे आहे ना अवतरणिकापासून अवतरणिकापासून तर आपल्याला दुर्गाष्टोत्र नामस्तोत्रपर्यंत जर वाचायचं असलं तर वाचू शकता, नाहीतर डायरेक्ट आपण दुर्गा देव्या कवच पासून सुरुवात करायची. हा बघा आता देव्या कवच आहे, इथून सुरुवात करायची आपल्याला. त्याआधी आपल्याला पाच मंत्र आहे, त्याआधी बघा इथं सुरुवातीला दिलेले आहे पाच मंत्र, देवीचे पाच मंत्र आहे, दाखवते मी तुम्हाला. हा, हे देवीचे पाच मंत्र आहे. देही सौभाग्य आरोग्यम देही मे परम सुखम रूपम देही जयम देही यशो देही दिशो जय.
त्यानंतर आहे सर्व बाधा प्रशमन त्रैलोक्य सखिलेश्वरी एवमेव तया कर्मस्मत व्याधी विनाशनम. त्यानंतर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. त्यानंतर पुन्हा सर्व बाधा प्रशमन त्रैलोक्य सखिलेश्वरी एवमेव तया कर्मस्मत वैरी विनाशनम. त्यानंतर पुत्रां देही धनम देही सर्व कामस्य देही मे रूपम देही जयम देही यशो देही दिशुचे. हा असे पाच देवीचे मंत्र आहे. हे आपल्याला पाच मंत्र देवी कवचच्या अगोदर म्हणायचे. त्यानंतर देवी कवच पासून म्हणजे देव्य कवच पासून सुरुवात करायची. मग देव्य कवच पासून सुरुवात केली का पूर्ण डायरेक्ट आपल्याला क्षमा प्रार्थनापर्यंत वाचायचं. क्षमा प्रार्थना वाचण्याच्या अगोदर आपल्याला एकदा सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचायचं आणि क्षमा त्यानंतर आपण क्षमा प्रार्थना घ्या. नंतर मग वाटलं श्रीसूक्त घ्या, नाही तर अगोदर श्रीसूक्त घेतलं तरी चालेल, क्षमा प्रार्थनेच्या अगोदर श्रीसूक्त घेतलं तरी चालेल किंवा नंतर घेतलं तरी चालेल, पण सिद्ध कुंजिका स्तोत्र हे अगोदरच घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला क्षमा प्रार्थना हे बघा शेवट डायरेक्ट शेवट आहे क्षमा प्रार्थना आहे. देवापराध देवा देवापराध क्षमापण स्तोत्र आहे. हे इथपर्यंत डायरेक्ट इथपर्यंत वाचायचं आहे आपल्याला, म्हणजे देवी कवच पासून आपल्याला क्षमा प्रार्थनापर्यंत वाचायचं आहे. आपल्याला हा एवढा जेव्हा आपण वाचू तेव्हा आपल्याला एक पाठाचं पुण्य लागेल. हा पाठ अगदी म्हणजे आपला साधारण मंत्रापासून तर पूर्ण व्हायच्यापर्यंत आपल्याला एक सव्वा तास लागतो. सव्वा तासात आपला हा पाठ पूर्ण होतो. तर आपण असा पाठ दुर्गा सप्तशती पाठ करा. तर एका ताईला खूप प्रश्न पडला की ताई पाठ कसा करायचा, तुम्ही पाठाचा व्हिडिओ करा. मला दोन तीन वेळा त्यांनी मेसेज केला तर पा हे होऊन जाईल म्हणे, नवरात्र सुरू होती ताई तुम्ही कधी करताय पाठाचा व्हिडिओ? तर म्हटलं करते करते आज करते उद्या टाकते. तर असं तर त्यांना सुद्धा म्हणजे मला असं वाटतंय की बरोबर आहे हे ना, कारण की याच्यामध्ये स्तोत्र काही एक्स्ट्रा आलेले आहेत ना ग्रंथामध्ये, त्यामुळे काहींचे असे गोंधळ झालेला आहे, काय वाचावं, कुठून वाचायचं, कशी सुरुवात करायची. तर हे सुरुवात आता आपल्याला समजलं आहे. आपल्याला पहिले स्वामी स्तवन घ्यायचं आहे, त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, त्यानंतर एक माळ नवार्ण मंत्र, एक माळ गायत्री मंत्र घ्यायचा आहे. त्यानंतर देवीचे पाच मंत्र घ्यायचे. मंत्र आपल्याला बोलून दाखवले मी, मंत्र पाच घ्यायचे, ते ग्रंथात आहे, नाही तर तुम्ही म्हणाल डिस्क्रिप्शन मध्ये द्या ताई, त्याच्यात काही नाही, ग्रंथात ग्र मंत्र आहे ते, ते मंत्र म्हणायचे आणि मग देवी कवच पासून सुरुवात करायची. देवी कवच पासून सुरुवात करायची डायरेक्ट क्षमापण स्तोत्रपर्यंत, तिथपर्यंत वाचायचं आहे. तर क्षमापण स्तोत्राच्या अगोदर आपल्याला आपल्या नित्यसेवेत आहे ते सिद्ध कुंजिका स्तोत्र आणि श्रीसूक्त ह्या पण स्तो दोन स्तोत्र वाचायचं आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्र आपल्याला अगोदरच वाचायचे, पण क्षमा प्रार्थना नंतर जर आपण वाचावं, आपल्याला श्रीसूक्त नंतर वाचायचं असेल तर वाचू शकता. क्षमा प्रा श्रीसूक्तला ऑप्शन आहे, अगोदर वाचा नंतर वाचा चालेल, पण सिद्ध कुंजिका स्तोत्र हे अगोदर वाचायचं. तर अशा प्रकारे आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ करायचा आहे. पाठ वाचताना पुन्हा सांगते, नियम पण पुढे दिलेले आहे सर्व त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे काही हे करू नका, परान्न खाऊ नका आणि आपण स्वतःचे पैसे घेऊन बाहेर खाल्लं तरी चालेल, तसं काही नाही. नाही तर म्हणून परान्न म्हणजे दुसऱ्याने हे नाही केलेलं, दुसऱ्याच्या हातचं पण नाही का, असं नाही. दुसऱ्या परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरचं खायचं नाही. तुम्ही जर एखादं बाहेर पैसे देऊन घेत असाल तर ते तुमचं स्वतःचं झालं, म्हणून तसे काही हे करू नका. त्यानंतर आणखी परत कांदा लसूण याचा काही प्रॉब्लेम नाही आहे यात. नाही तर पुन्हा तुम्हाला असं वाटेल आता कांदा लसूण पण खायचा नाही का, कांदा लसूण खायचा काही प्रश्न नाही, पण आपल्याला नऊ नऊ दिवसात उपवासच राहतात, त्यामुळे तो प्रश्नच येत नाही कांदा लसूणचा. पण इतर वेळा जेव्हा आपण करत असाल तर तेव्हा सुद्धा कांदा लसूण खाण्याचं काही नाही, खाऊ शकतात. तर असा आपला हा दुर्गा सप्तशती पाठ आहे. तर ह्या पद्धतीने आपण करायचं. अगदी म्हणजे त्याच्यात सर्व दिलेलं आहे, त्यामुळे एकदा सुरुवात केली की आपल्याला शेवटपर्यंत थांबायचंच नाही आहे. देवी कवचपासून वाचायला सुरुवात केली की शेवटपर्यंत थांबायचंच नाही, सर्व वाचायचं आहे. तर असा अगदीच सोपा आणि साधा पाठ करण्याची पद्धत आहे. फक्त आपल्याला श्रद्धा आणि विश्वासाने करायचं आहे आणि श्रद्धा विश्वासाच्या बरोबर आपल्याला पाठाचे करण्याची किंवा कोणती सेवा करण्याची सातत्य पण ठेवायचं आहे. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.